मंदिर. शुभ सकाळ. आम्ही आलोय आज बाप्पाच्या दर्शनाला.
मित्रांनो नमस्कार. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलो आहोत पिंपरी चिंचवड रावेत गणेशनगर येथील ISKCON मंदिराला भेट देण्यासाठी. मंदिराच्या प्रवेशद्वारावरच मी उभा आहे. मागे तुम्हाला मंदिराचं प्रवेशद्वार दिसत असेलच आणि या प्रवेशद्वारातूनच आपण आज जाणार आहोत आणि राधाकृष्णाचं दर्शन घेणार आहोत. खूप सुंदर मंदिर आहे, खूप सुंदर परिसर आहे या मंदिराचा सर्व. मी तुम्हाला सर्व परिसर आणि हे मंदिर दाखवायचा प्रयत्न करेन. सगळ्यांनी दर्शनाचा लाभ घ्यावा. राधे राधे. चला मंदिराच्या या प्रवेशद्वारातून आता आपण आत जाऊया. मंदिर परिसरात निःशुल्क चप्पल स्टँडची सोय आहे. तसेच हातपाय धुवूनच आपल्याला मंदिरात प्रवेश करावा लागतो. International Society for Krishna Consciousness म्हणजेच ISKCON. Bhaktivedanta Swami Prabhupada यांनी 1965 साली या संस्थेची स्थापना केली. इस्कॉनच्या या चळवळीला हरे कृष्णा मुव्हमेंट असं देखील म्हटलं जातं. मायापूर येथील चंद्रोदय मंदिर हे इस्कॉनचे मुख्यालय आहे. चला तर मग हे मंदिर इथला परिसर कसा आहे हे आता आपण पाहूया. मंदिराच्या दर्शनी भागात असलेली शेषनागावर पहुडलेली महाविष्णूंची भव्य अशी मूर्ती आपलं लक्ष सहज वेधून घेते. या पायऱ्यांवरून आपण आता मंदिरात दर्शनासाठी जाऊया.
मंदिरात दर्शन घेऊन आणि इथली प्रदक्षिणा करून आपण आता बाहेर आलो आहोत. इथून दिसणारा मंदिर परिसर मी तुम्हाला दाखवत आहे. 1995 साली पायाभरणी झालेले हे मंदिर अनेक भाविकांचे श्रद्धास्थान ठरले आहे. पिंपरी चिंचवड रावेत शहरातील हे इको फ्रेंडली ISKCON मंदिर लाकूड आणि जांभा दगड यांचा वापर करून बांधण्यात आलेले आहे. या ISKCON मंदिरात श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. हजारोंच्या संख्येने भाविक इथे येऊन श्रीकृष्णाचे दर्शन घेतात. नागरिकांचा एक आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेले हे इको फ्रेंडली ISKCON मंदिर येथे आल्याने प्रत्येकाला नक्कीच मानसिक समाधान मिळते. ISKCON मंदिराचा येथील हा संपूर्ण परिसर तसेच श्रीकृष्ण महाराजांचे दर्शन आपल्याला या व्हिडिओतून घडवण्याचा मी एक प्रयत्न केलेला आहे. हे सुंदर मंदिर पाहण्यासाठी, श्रीकृष्णाचे दर्शन घेण्यासाठी आणि इथली ऊर्जा आणि मानसिक समाधान अनुभवण्यासाठी आपण एकदा तरी इथे भेट द्या. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.